नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. विषय तुम्हाला चक्रावून टाकणारा आहे. अंधेर नगरी चौपट राजा, टकासेर सब्जी टकासेर खाजा, अशी एक म्हण आहे हिंदीमधली आणि त्याचा अर्थ असा आहे की अंधेर नगरी चौपट राजा म्हणजे काय, तर एखादं जे या नगरीमध्ये, अंधेर नगरीमध्ये चौपट राजा राज्य करत होता आणि तो इतका चक्रम आहे, त्याचं डोकं इतकं फिरलेलं आहे की त्यांनी एक फतवा काढला की कुठचाही जी वस्तू असेल त्या वस्तूचा दर एकच असला पाहिजे. मग तुम्ही सफरचंद विकत घ्या, भाजी विकत घ्या, नाहीतर खाजा विकत घ्या, म्हणजे मिठाई विकत घ्या, सगळ्याला एक टाका, टाका म्हणजे रुपया, असा भाव त्या राजाने ठरवला. आणि मग संपूर्ण राज्यामध्ये कशी अंधाधुंदी झाली ती एक वेगळी कथा आहे. ही म्हण मला आज अशासाठी आठवली की डोनाल्ड ट्रम्प यांचं जे कर्तृत्व आहे ते कर्तृत्व आपण सध्या ऐकतो आहोत ते चीनबद्दल काय बोलतात, रशियाबद्दल काय बोलतात, भारताला दुगाण्या झाडतायत, हे सगळं आपण ऐकतोय. पण तिकडे त्यांच्याच दक्षिण अमेरिकेमधला एक महत्वाचा देश आहे ब्राझील, त्या ब्राझील देशाशी ट्रम्पचं वागणं कसं आहे हे बघण्यासारखा प्रकार आहे. त्याला थोडीशी पार्श्वभूमी आहे आणि ती पार्श्वभूमी अशी की 2022 साली ब्राझीलमध्ये निवडणुका झाल्या आणि बोल्सोनेरो नावाचे तिथे जे सत्ताधीश होते त्यांचा पराभव करून लुल्ला हे जिंकून आले. ह्याच्यानंतर ह्या बोल्सोनेरोनी आपला पराभव जो आहे तो निमूटपणे मान्य केला नाही, त्याच्या विरोधामध्ये त्यांनी एक आंदोलन सुरू केलं. जसं ट्रम्प यांच्या समर्थनासाठी 6 जानेवारी रोजी 2021च्या जानेवारी 6 जानेवारीला अनेक नागरिक जमले आणि कॅपिटल बिल्डिंग वरती ते चालून गेले आणि मग तिथे काय काय झालं आणि बरेच पूर्ण पोलिसांना त्याचा सगळा बंदोबस्त करावा लागला. त्या निमित्ताने अनेक लीगल केसेस अमेरिकेमध्ये फाईल झाल्या. खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती बंडाला उद्युक्त केल्याचा आरोप ठेवण्यात आला आणि क्रिमिनल केसेस चालू होत्या. <clears throat> असं ट्रम्प यांचं म्हणणं असं आहे की बोल्सोनेरो यांच्या विरोधामध्ये काहीसा असाच प्रकार चालू आहे आणि त्यांच्यावरती सुद्धा बंड केल्याचे आरोप ठेवण्यात आलेले आहेत, जे आरोप पूर्णपणे चुकीचे आहेत. तुमचं म्हणणं असेल तुम्ही अमेरिकेचे अध्यक्ष आहात, तुम्ही काही ब्राझीलचे अध्यक्ष नाही आहात. तर हे जे सध्याचे जे लुला आहेत, हे लुला हे चीनला जवळचे आहेत असं मानलं जातं आणि त्यामुळे आज ब्राझीलची जी एकंदरीत जागतिक धोरण आहे ते चीनच्या सोबतीने जाणार आहे असं आपल्याला दिसतं. ह्याच ब्राझीलमध्ये आता जेव्हा नरेंद्र मोदी गेलेले होते ब्रिक्सच्या समारंभासाठी, संमेलनासाठी, त्यावेळेला त्यांना ब्राझील देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार दिला गेला, हे तुम्हाला आठवत असेल. ह्या ब्रिक्स वरती ट्रम्पचा जास्त राग आहे, कारण ब्रिक्सचे हे जे देश आहेत ते नेमके आपल्याला दाद देत नाहीत हे त्यांच्या कुठेतरी डोक्यात बसलेलं आहे. मग त्याच्यामध्ये चीन असेल, रशिया असेल, भारत असेल, ब्राझील असेल, हे सगळे आणि साऊथ आफ्रिका अर्थात, हे सगळे देश आपल्या विरोधामध्ये ठामपणे उभे राहिलेले आहेत. आणि त्याचं कारण ब्रिक्स आहे, कारण ब्रिक्सनी असा एक आर्थिक कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे जेणेकरून जागतिक अर्थव्यवहारामधून डॉलरचं त्यांना उच्चाटन करून टाकायचंय, त्यांना बाजारातून डॉलर हद्दपार करायचंय. तसं झालं तर अमेरिकेवरती फार मोठं आर्थिक संकट येईल, हे सांगायला कोणी लहान पोर असायची गरज नाही, ते ट्रम्पला सुद्धा कळतं. आणि म्हणून त्यांचा खास रोष जो आहे तो ह्या ब्रिक्स कंट्रीज म्हणजे ब्रिक्स मध्ये सामील असलेले देश आहेत त्यांच्या विरोधामध्ये ते ठाम भूमिका घेताना आपल्याला दिसत आहेत. परिस्थिती अशी झाली की 30 जुलै रोजी, म्हणजे 30 जुलै 2025 रोजी सुप्रीम कोर्टाचे जज ब्राझीलमधले मोरेस ह्यांच्या विरोधामध्ये वैयक्तिकरित्या आर्थिक निर्बंध लावले गेले. तुम्ही म्हणाल की वैयक्तिकरित्या एका व्यक्तीवरती निर्बंध, तर ही जी संकल्पना आहे ही नवी नाही आहे. रशियावरती जेव्हा असे निर्बंध लादले गेले त्यावेळेला रशियामधले अनेक मोठे उद्योगपती ह्याच्या फेऱ्यामध्ये आले आणि त्यांच्यावरती सुद्धा अशा तऱ्हेने वैयक्तिकरित्या निर्बंध लावले गेले. म्हणजे त्या उद्योगपतींची जी काही बँकेमध्ये खाती होती रशिया व्यतिरिक्त परदेशामधली, ती गोठवण्यात आली, त्याच्यामध्ये त्यांना व्यवहार करायला मज्जाव करण्यात आला. त्यांची जर का कुठे परदेशामध्ये संपत्ती असेल तर ती संपत्ती जप्त करण्यात आली. अशा तऱ्हेने हे इंडिव्हिज्युअल्स जे मोठे मोठे उद्योगपती रशियामधले ह्यांच्यावरती वैयक्तिकरित्या असूयेने कारवाया करायला सुरुवात झाली. आणि आरोप काय होता, तर हे सगळे उद्योगपती जे आहेत ते पुतीनला मदत करतायत. तुम्ही जर का रशियन उद्योगपती असाल तर तुम्ही रशियाच्या सत्ताधाऱ्याला मदत नाही करणार तर काय अमेरिकेच्या सत्ताधाऱ्याला मदत करायची आहे? म्हणजे ह्याच्यामध्ये तर्क काय आहे, तार्किक दृष्ट्या आपण बोलतो ते खरं आहे का नाही हेही तपासून पाहण्याची गरज अमेरिकेला आणि त्यांची री ओढणाऱ्या युरोपियन युनियनला भासलेली नाहीये.
संपूर्णपणे तुम्ही जर का म्हणाल की काय काहीतरी सांगतात, रशियावरती एकूण 21,000 काय ते आर्थिक निर्बंध लावले गेलेले आहेत. तर आर्थिक निर्बंध 21,000 का बरं लावावे लागतात, मला सुद्धा आश्चर्य वाटायचं. पण जेव्हा हे सगळे तपशील बघितले तेव्हा लक्षात आलं, कंपनी नंबर ही हिला निर्बंध लावा, कंपनी नंबर ती तिला निर्बंध लावा, ह्या वैयक्तिकरित्या ह्या माणसाला निर्बंध लावा, त्याला निर्बंध लावा. अशा पद्धतीने रशियाशी निगडीत असलेल्या व्यक्तींचे जवळजवळ 200 बिलियन डॉलर्स या लोकांनी आज गोठवलेले आहेत. ते अजूनही रशियाला ते विड्रॉ करता आलेले नाहीत पैसे. तुमच्या खात्यातला पैसा असेल समजा आणि तुम्हाला कोणी सांगितलं की नाही तुला काढता येणार नाहीत पैसे, तर तुम्हाला काय वाटेल? तीच परिस्थिती ह्या उद्योगपतींची झाली, रशियामधल्या कंपन्यांची झाली. किती असलं तरी बँकेतला पैसा जो आहे तो बिलं देण्यासाठी असेल किंवा कुठल्या ना कुठल्या कारणासाठी कंपन्या वापरत असतात आणि तो परदेशामध्ये अशासाठी ठेवतात की काही आर्थिक व्यवहारांचं बिल पेमेंट जे आहे ते त्या त्या देशातून करता यावं. या गोष्टींचा तुम्ही गैरफायदा घेऊन त्याच्यावरती आर्थिक निर्बंध लावणार, ही जी सूडबुद्धी आहे ती सूडबुद्धी अजून सुद्धा चालू आहे. हे मार्को रुबियोंनी काढलेल्या त्या <clears throat> रिपोर्टमधून आपल्याला दिसलं. तेव्हा हे मोरेस जज जे आहेत त्यांच्यावर आर्थिक निर्बंध लावले गेले. कारण काय, तर त्यांनी बोल्सोनेरो ह्यांच्यावरती काही निर्बंध लावले. आणि हे निर्बंध कशासाठी होते, तर हे बोल्सोनेरो जे आहेत ते लुला यांच्या विरोधामध्ये जनतेला बंड करण्यासाठी उद्युक्त करतात म्हणून त्यांच्यावरती निर्बंध लावले गेलेले होते. आणि निर्बंध लावले म्हणून मोरेस यांच्यावरच वैयक्तिकरित्या आर्थिक निर्बंध लावले गेले. मॅग्नेट्स्की सँक्शन्स म्हणतात त्याला, ग्लोबल मॅग्नेट्स्की सँक्शन्स, त्याच्या अन्वये मोरेस यांच्यावरती ही कारवाई केली गेलेली होती. आणि ह्यानंतर ब्राझील दबला नाही, अर्थातच ब्राझीलने आपलं काम जे आहे ते चालू ठेवलं. आता परिस्थिती अशी आहे की 4 ऑगस्ट रोजी ह्याच सुप्रीम कोर्टाच्या जजनी, सुप्रीम कोर्टाने एक नवी ऑर्डर पास केली आणि त्यानुसार बोल्सोनेरो यांनी त्यांच्यावर लावलेले जे निर्बंध होते ते ते पाळत नाहीत असं कोर्टाच्या निदर्शनाला आलं. म्हणजे जर का कोर्टाने सांगितलं असेल की तुम्ही सोशल मीडियामध्ये टिप्पणी करू नका, लोकांना उद्देशून काही भाषण करू नका, तर हे सगळे धाब्यावर बसवले गेले. 1 ऑगस्ट रोजी काहीतरी एक सभा होती, त्याच्यामध्ये फोनवरून म्हणजे ऑनलाईन बोल्सोनेरो हे जॉईन झाले त्या सभेमध्ये आणि त्यांनी भाषण केलं असं दिसून आलं. या सगळ्या गोष्टींवरती सुप्रीम कोर्टाने आक्षेप घेतला आणि अखेर बोल्सोनेरो यांना स्वतःच्याच घरामध्ये नजरकैद करण्याचे आदेश मोरेस यांनी दिले. हे आदेश दिल्यानंतर अमेरिकेचं पित्त खवळलं.
ट्रम्प यांनी जाहीर ताकीद दिली. ते अगोदरपासूनच सांगत होते की हा जो सगळा खटला भरलेला आहे बोल्सोनारो यांच्यावरचा, हा असूयेपोटी भरला गेलेला आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारचं बंड केलेलं नाहीये. सबब ह्या सगळ्या केसेस तुम्ही काढून घ्या, सगळ्या केसेस काढून घ्या तुम्ही. हे ट्रम्प यांचं म्हणणं हे लुलांनी आज मान्य केलेलं नाहीये. त्या उपर जाऊन सुप्रीम कोर्टाचे हे मोरेस जज जे आहेत त्यांनी ही ऑर्डर दिली की त्यांना आता नजरकैदेत ठेवलं जावं. बोल्सोनेरो यांची नजरकैद संपवत नाही ब्राझील. म्हणजे ब्राझीलने काय करायचंय, ट्रम्प यांची अपेक्षा काय आहे मला सांगा तुम्ही. त्या देशाच्या सुप्रीम कोर्टाची ऑर्डर जर का सरकारने मानायची की नाही, आदेश पाळायचा की नाही? सुप्रीम कोर्टाचा आदेश जर का एखादं सरकार पाळेनसं झालं तर त्याला आपण लोकशाही म्हणू शकतो का? संपूर्णपणे स्वतंत्र व्यवस्था आहेत ना, ह्या स्वायत्त संस्था आहेत म्हणतो आपण. जशी अंमलबजावणीसाठी सरकार असतं तसं न्यायदानाच्या प्रक्रियेसाठी न्यायव्यवस्था असते, हे आपण मान्य करतो. आणि मग कायदे करणारी जी यंत्रणा असते ती तुमची संसद असते. ही तीन जी विभाग आहेत ते स्वतंत्र आणि वेगळे का ठेवले गेलेले आहेत? त्यांनी एकमेकांमध्ये हस्तक्षेप करू नये म्हणून आणि त्यांचं त्यांना काम करता यावं. मग आज जर का सुप्रीम कोर्टाच्या जजनी आदेश दिला आणि तो त्यांच्या अंमलबजावणी विभाग जो आहे, जो पिलर आहे, त्यांनी जर का तो अंमलात आणला <clears throat> तर त्याच्यामध्ये मुळात नाक खुपसणारे ट्रम्प कोण? ट्रम्प तुम्ही तर अमेरिकन आहात, ब्राझीलच्या राजकारणामध्ये तुम्ही नाक घालण्याची गरज काय, लुडबुड करण्याची गरज काय, हा पहिला प्रश्न येतो. आणि त्याच्या उपर जाऊन आणखी सुप्रीम कोर्टाचा आदेश सरकारने धाब्यावर बसवावा ही अपेक्षा म्हणजे मला कळत नाही की कशा प्रकारची डेमोक्रेसी ते जे चिपळ्या वाजवतात अमेरिकन्स कायम, लोकशाही लोकशाही लोकशाही, त्यांचा ना लोकशाहीवरती विश्वास आहे ना आणखी कशावरती विश्वास आहे. त्यांना एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही मी सांगतो तसे राजकीय निर्णय तुमच्या देशामध्ये घ्या आणि ते घेतले नाहीत तर तुमच्यावर सँक्शन्स लागू करतो. एक तर सँक्शन्स लागू करणार आणि आता नवा निर्णय आलेला आहे की अमेरिकेने ब्राझीलवरती 50% टेरिफ जाहीर केलेला आहे. 50% टेरिफ. भारतावरती 25% टेरिफ येणार म्हणून आपण बोलतो आहोत. ब्राझीलवरती 50% टेरिफ का आलाय लक्षात घ्या. त्यांच्या राजकीय प्रक्रियेमध्ये अमेरिका लुडबुड करते आहे. जे आरोप तुम्ही पुतीनवर करत होतात, बरोबर आहे. पुतीन यांनी अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये हस्तक्षेप केला, लुडबुड केली, त्या निवडणुकीचा निकाल फिरवण्याची पराकाष्ठा केली, असे आरोप तुम्ही करत होतात ना, मग आता तुम्ही ब्राझीलमध्ये काय करताय हा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, हा प्रश्न केवळ ब्राझील पुरता आहे का ह्याचा तुम्ही विचार करा, स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा. उद्या जर का इथे वारंवार आमचे राहुल गांधी हे कुठे ना कुठेतरी अपमानकारक काहीतरी टिप्पणी करतात, आतापर्यंत 3 का 4 वेळा त्यांनी सुप्रीम कोर्टात माफी मागून झालेली आहे, इतकं करून ते पुढे बोलतच असतात, त्यांच्यावरती न्यायालयामध्ये प्रोसिजर्स चालू झालेली आहेत. आणखी जर का काही झालं उद्या, असं लोक सांगतायत की आता एक ती ऑर्डर दाखवतायत, एका कोर्टामध्ये सबमिट करण्यात आलेला आहे की त्यांच्या नागरिकत्वाबद्दलचे जे कागदपत्र आहेत ते आम्ही सरकारकडे सुपूर्द केलेत असं ब्रिटिश सरकारने कळवलेलं आहे. हा कागद न्यायालयापुढे आलेला आहे. मग न्यायालयापुढे या कागदाची आता छाननी करायची वेळ आली आणि त्याच्यामध्ये जर का असं निष्पन्न झालं की राहुल गांधी यांनी ब्रिटनचं नागरिकत्व घेतलंय तर त्यांचं खासदारकी जाईल. केवळ खासदारकी जाणार नाही, कदाचित त्यांना अटक करावी लागेल, कारण तुम्ही फसवणूक केली. तुम्ही ज्या वेळेला निवडणूक आयुक्ताचा तो जो फॉर्म भरला त्याच्यामध्ये मी भारतीय नागरिक आहे असं लिहून देता तुम्ही, म्हणून तुम्हाला खासदारकीला उभं राहता येतं. ठीक आहे, ही जर का फसवणूक तुम्ही केली असेल तर तुम्हाला समजा अटक झाली तर हे ट्रम्प काय करणार आहेत? ट्रम्प भारताला धमक्या देणार आहेत की तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकाला असा अटकेत टाकू शकत नाही, हा आकसपूर्ण निर्णय आहे, असूयेपोटी घेतलेला हा निर्णय ताबडतोब मागे घ्या. ताबडतोब मागे घ्या म्हणजे काय करायचं? राहुल गांधींना जर यदा कदाचित अटक झाली तर अमेरिका असा स्टँड घेणार नाही, ही भूमिका घेणार नाही, हे शपथेवर कोणी तुम्ही आज सांगू शकता का सांगा? जर ब्राझीलला हा नियम लागू झाला असेल तर भारताला कुठला नियम लागू होणार आहे? आणि म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला तुमचं स्वयंपूर्ण व्हायचं असेल, तुमची निर्णय शक्ती ही तुमच्याकडे ठेवायची असेल, तिच्यावर दुसऱ्या कोणाचा शक्यतो होईल तोवर प्रभाव पडू नये, म्हणून तुम्हाला जर का जागरूक राहायचं असेल तर या घडामोडी या तुमच्या कानापर्यंत येण्याची गरज आहे. काय प्रकारचं संकट हे मोदींच्या समोर आहे ह्याचा विचार करा. खूप छोट्या मोठ्या गोष्टींवरती इथे वाद घडवले जातात. मराठी पाहिजे का हिंदी पाहिजे का काय कानडी पाहिजे का तमिळ पाहिजे, हे असले वाद, संस्कृत हवं का नको, हे सगळे जे वाद कशासाठी निर्माण होत आहेत विचार करा. तुमच्यामध्ये दुही तयार करायची, तुमच्यामध्ये फूट पाडायची. कारण तुमच्यावरती फूट पाडायची तर त्यांना राज्य करता येईल. त्यांना एक छत्री अंमलाचे मोदी नको आहेत आणि ते मोदी नको आहेत म्हणून त्यांना खाली खेचण्यासाठी हे कुठच्याही थराला जाऊ शकतात. बोल्सोनेरो यांनी असं आंदोलन छेडायची गरज होती का, हा प्रश्न आहे. मग ती जर का हिंसक जर का त्याला वळण लागेल ह्याचा कोणाचा विचार नाही केलेला. आज तुमच्याकडे जे EVM वरून जे गदारोळ केला जातोय ना, आणि SIRच्या विरोधामध्ये पार्लमेंटमध्ये काल सगळे खासदार उभे होते की नाही? SIR म्हणजे काय लक्षात आलं असेल तुम्हाला, बिहारमध्ये छाननी चालू आहे इलेक्शन कमिशन तर्फे की तुम्ही खरोखरच भारताचे नागरिक आहात का, तुमची जी नोंदणी झालेली आहे मतदार म्हणून ती नोंदणी खरी आहे का नाही ह्याची छाननी शहानिशा इलेक्शन कमिशन करताय. त्याच्या विरोधामध्ये कोण उभे आहे तर हे खासदार उभे आहेत. हे आज संसदेच्या प्रांगणात उभे आहेत. उद्या ते रस्त्यावरती उतरून आंदोलन करायचं त्यांनी ठरवलं तर काय होईल याचा विचार करा. तिकडे ममता दिदी आधीच सांगतायत बंगालमध्ये मी हे होऊ देणार नाही म्हणून. अरे का बाबा, तुम्ही कोण? तुम्ही बंगालच्या मुख्यमंत्री आहात ठीक आहे, पण तिथे इलेक्टोरल रोल्स जे आहेत ते नीट आहेत का नाही ह्याची छाननी देण्याचं काम घटनेने तुम्हाला दिलेलं नाहीये. ते काम इलेक्शन कमिशनला घटनेने दिलेलं आहे. जे घटनेच्या शपथा घेत आम्ही घटना अशीच्या अशी अबाधित ठेवू म्हणून शपथा घेणारे, ती घटना पाळतायत तरी का? आणि जो पाळतोय त्याला मज्जाव करतायत, मनाई करतायत, ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. तेव्हा ब्राझील आणि त्याचा 50% टेरिफ ह्याच्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका, कारण परिस्थिती अशीच राहिली आणि ती जर का चिघळत गेली तर अशाच प्रकारचं वर्तन आपल्याला इथे बघायला मिळेल. इथे केवळ टेरिफ 50% करून ट्रम्प थांबतील की नाही मला शंका आहे. भारतावरती कदाचित आर्थिक निर्बंध सुद्धा येऊ शकतील आणि मग त्या निर्बंधांच्या युगामध्ये तुम्हाला आणि मला जगण्यासाठी काही गोष्टी दुरापास्त होतील, मुश्किल होतील, कठीण होतील. पण हे देशाभिमानी निर्णय घेणाऱ्या सरकार बरोबर आपण राहणार की नाही ह्या प्रश्नाचं उत्तर प्रामाणिकपणे तुम्हाला आणि मला द्यायचंय. जे कष्ट आज मोदींना घ्यावे लागत आहेत ते कष्ट तुम्ही आणि मी नागरिक म्हणून घेणार की नाही ह्याचं उत्तर आपल्याला द्यायचंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. वारंवार हे अशासाठी सांगतो की या चॅनेलची व्याप्ती जर का वाढली तर हे विषय लोकांपर्यंत पोहोचतील, कारण त्याच्या विस्तारावरतीच सँक्शन्स, निर्बंध लागलेले असतात. धन्यवाद.